छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय शरदचंद्रजी पवार, काँग्रेसचे राहुलजी गांधी, मंचावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे सर्व प्रतिनिधी, ज्यांचं आपण आत्ताच दमदार भाषण ऐकलं ते लोकमान्य आणि लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर आणि ज्यांच्या विजयासाठी आज आपण इथं उपस्थित आहोत ते सन्माननीय आमदार कैलासआबा पाटील. खरं तर मी 16 तारखेलाच आपल्या पुढे उपस्थित होणार होतो, पण आदरणीय उद्धव साहेबांचा फोन आला, धाराशिव विधानसभा मतदारसंघात गुलाल ठरलेलाच आहे, तुम्ही आधी कोकणात जाऊन या. धाराशिवला काय तुम्ही गुलालाच्या सभेला गेलात तरी चालेल. आणि खासदार साहेब, मला असं वाटतं की प्रचाराच्या सांगतेची नव्हे तर 23 तारखेच्या विजयाच्या गुलालाची सभा आहे. समोर जे उभा आहेत त्यांच्याबद्दल फार बोलायला नको. सकाळी शिवसेनेत, दुपारी अपक्ष, संध्याकाळी भाजपकडं आणि अर्ज भरलाय शिंदे गटाकडनं. त्यामुळे जे एका पक्षाचे झाले नाही ते जनतेचे कसे होतील हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. 2.5 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महागद्दारीचं जे महानाट्य झालं त्याचा प्रत्यक्ष साक्षीदार म्हणून कैलासआबा पाटलांची भूमिका फार महत्वाची आहे. खरं तर 350 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला. या मातीचं वैशिष्ट्य एवढं आहे, इथं शौर्याची परंपरा जशी जोपासली जाते तसं इथल्या खडकावर गद्दारीचं पीक सुद्धा अमाप येतं आणि ही गद्दारीच राष्ट्राला खऱ्या अर्थानं खाली खेचत असते. अफजल खानाची स्वारी ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये चालून आली त्यावेळी अफजल खानानं येता येता सगळ्यांना खलिते धाडले, सोबत या नाहीतर घरादारावरनं गाढवाचा नांगर फिरवू, सोबत या नाहीतर वतन जहागिरी काढून घेऊ. असाच एक खलिता खंडोजी खोपड्याला गेला आणि खंडोजी खोपडा फितूर झाला. दुसरा खलिता गेला तो कान्होजी जेधे नाईक देशमुखांना, सोबत या नाहीतर घरादारावरनं गाढवाचा नांगर फिरवू. तो खलिता घेऊन कान्होजी जेधे नाईक देशमुख महाराजांकडे गेले. महाराज, खानाचा खलिता आलाय, काय म्हणतो? घरादारावरनं पोराबाळांवरनं गाढवाचा नांगर फिरवीन म्हणतो. तसे महाराज म्हटले, कान्होजी काका, तुमच्या वतनाचा प्रश्न आहे, तुमच्या जहागिरीचा प्रश्न आहे, तुमच्या पोराबाळांचा प्रश्न आहे, तुम्ही निर्णय घ्यावा. तसे ताडकन कान्होजी काका उठले, शेजारचं तांब्या भांड उचललं, त्याचं पाणी हातावर सोडलं आणि कडाडले कान्होजी राज, हे सोडलं पाणी पोराबाळांवर, हे सोडलं पाणी जहागिरीवर, हे सोडलं पाणी वतनावर, ह्यो कान्होजी जगल स्वराज्य.
स्वराज्यासाठी आणि मरल स्वराज्यासाठी. राजा रणमैदानात ज्यावेळी तुम्हाला हाडं दिसतील, ज्या हाडातनं शिवराय शिवराय आणि स्वराज्य स्वराज्य ऐकू येईल, ती हाडं या कान्होजी जेधे नाईक देशमुखाची असतील. कान्होजी जेधे नाईक देशमुखांच्या निष्ठेची तीच परंपरा आमचे कैलासआबा पाटील पुढे चालवतायत. त्यांच्या मनगटातून, धमनातून, रक्ताच्या थेंबा थेंबातून आवाज येईल तो फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. तो पक्षाशी नव्हे, महाराष्ट्राशी द्रोह कदापि नाही, कदापि नाही. खरं तर निवडणुकीचं हे राजकारण सुरू झालं की चोबाजूनी आश्वासनांचा महापूर येतो, सुरू होते चर्चा. खरं तर मी काल बसमध्ये बसलो होतो, माझ्या शेजारी एक सद्ग्रस्त होते. गाडी सुटायला वेळ होता. अचानक त्या सद्ग्रस्ताने खिशात हात घातला, खिशातनं चिल्लर बाहेर काढली, हातावर घेतली, नीट मोजली, मग खिडकीतनं बाहेर बघितलं. बाहेर पेपर विकणारा होता, वडापाव विकणारा होता, पाणी बॉटल विकणारा होता. त्याला वाटलं की बहुतेक याला काहीतरी घ्यायचं असेल, पण काहीच न घेता चिल्लर त्यांनी खिशात ठेवली. परत 5 मिनिटं झाली, त्यांनी परत खिशात हात घातला, खिशातली चिल्लर बाहेर काढली, हातावर घेतली, नीट मोजली, परत खिडकीतनं बाहेर बघितलं, पण काहीच न घेता चिल्लर परत त्याने खिशात टाकली. तोपर्यंत कंडक्टर गाडीत आला, दन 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 त्यांनी बेल वाजवली, ड्रायव्हर गाडीत येऊन बसला. आता गाडीत जाऊ दे म्हणून कंडक्टरने इशारा केला, तशी गाडी पळायला लागली, गाडी धावायला लागली. तसा यानं खिशात परत हात घातला, खिशातनं चिल्लर बाहेर काढली आणि त्या धावत्या गाडीच्या खिडकीतनं हात बाहेर काढून पेपरवाल्याला हाक मारली, ए पेपरवाला इकडे ये. पेपरवाला धावत धावत आला, त्यांनी धावत्या गाडीच्या खिडकीतनं पेपर हात दिला, यांनी त्याला चिल्लर दिली, गाडी पुढे पळत राहिली. मला प्रश्न पडला, गाडी 15 मिनिटं बस स्टँडवर उभा होती, त्यावेळी यांनी पेपर घेतला नाही आणि गाडी धावायला सुरू झाली, मग मात्र यांनी पेपर घेतला, असं का? मी त्याला विचारलं, अहो म्हणलं पेपरच घ्यायचा होता तर गाडी स्टँडवर उभा होती त्याच वेळी घ्यायचा, गाडी सुटल्यावर का घेतला? त्यावेळी तो सद्ग्रस्त मला म्हणाला, त्याचं काय आहे, माझ्या खिशात जी चिल्लर होती त्यातला 1 रुपया खोटा होता. आता मी स्टँडवरच पेपर घेतला असता तर पेपरवाल्याला रुपया खोटा ती कळलं असतं, त्यानं लगेच माघारी दिला असता. पण आता गाडी पुढं पळत आली, आता त्याला रुपया खोटा ते कळलं तर तो काय मागं पळत नाही. मला त्या सद्ग्रस्ताचं मोठं कौतुक वाटलं. गाडी पळत होती, तो पेपर वाचत होता. पेपर वाचता वाचता अचानक 15 मिनिटानंतर तो हसायला लागला. मी त्याला विचारलं, आता काय झालं? तो म्हणला, काही नाही, त्यांनी पेपर कालचाच दिलाय. निवडणुकीच्या गाड्या सुटल्या की भाजप महायुतीवाले गाडीतनं हात बाहेर काढणार आणि आश्वासनांची चिल्लर आमच्या सर्वसामान्य माणसांच्या हातावर ठेवणार. यांची आश्वासनं म्हणजे लबडा घरची अवतानं, हातात तर काय पडणारच नाही. पण जो बोलतो ते करतो आणि जे करणार आहे तेच बोलतो, असा बंदा रुपयासारखा खणखणणारा आमचा उमेदवार म्हणजे कैलास दादा पाटील.
नाहीतर ज्यावेळी मराठा आरक्षणाचं आंदोलन पेटलं होतं, विधिमंडळामध्ये मराठा आरक्षणासाठी पहिला आवाज उठवणारा आमदार म्हणजे कैलासदादा पाटील. धनगर आरक्षणासाठी पहिला आवाज उठवणारा आमदार म्हणजे कैलासदादा पाटील. ऐन दिवाळीमध्ये माझ्या शेतकऱ्यांची दिवाळी गोड व्हावी म्हणून उपोषणाला बसणारा पहिला आमदार म्हणजे कैलासदादा पाटील. इथं आश्वासनं नाहीत, इथं वचन दिला शब्द की केला. हा सगळ्यात मोठा मोठा विलक्षण कार्यकृतीचा भाग कैलासदादा पाटलांच्यात आहे. आपलं कौतुक यासाठी आहे की आपण म्हणूनच त्यांना आपला प्रतिनिधी म्हणून विधिमंडळामध्ये पाठवणार आहात. नाहीतर या महायुतीचं काही खरं नाही हो. आता येत आहेत, आश्वासनं देत आहेत. मला प्रश्न पडतो, आता आश्वासन दिलंय शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, मग 2.5 वर्ष तुमचे हात कुणी धरून ठेवले होते? आता 25 लाख रोजगार उपलब्ध करू, मग 2.5 वर्ष तुम्ही काय करत होता? प्रश्न साधा पडतो आम्हाला. खरं तर नव्या आश्वासनांचं जाऊ द्या, पण जुन्या आश्वासनांचं काय झालं ते तरी आधी सांगा मला. काळा पैसा परत आणणार होता, काय झालं त्याचं? 15 लाख खात्यावर जमा करणार होता, काय झालं त्याचं? 2022 पर्यंत पक्की घरं देणार होता, काय झालं त्याचं? वर्षाला 2 कोटी रोजगार देणार होता, काय झालं त्याचं? अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्याचं? इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्याचं? काय झालं? शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणार होता त्याचं काय झालं? दुप्पट उत्पन्न करून देणार होता त्याचं काय झालं? दीडपट हमी भाव देणार होता त्याचं काय झालं? मेक इन इंडियाचं काय झालं? स्किल इंडियाचं काय झालं? स्मार्ट इंडियाचं काय झालं? डिजिटल इंडियाचं काय झालं? आत्मनिर्भर भारताचं काय झालं? काय झालं मराठा आरक्षणाचं? काय झालं धनगर आरक्षणाचं? काय नाही झालं, नुसती आश्वासन. आता कुठंतरी सजग व्हायला हवं, सावध व्हायला हवं, जागा व्हायला हवं, यांना सांगायला हवं आणि मतपेटीतून आता निर्णय द्यायला हवा. 20 तारखेला मशालीचं बटन दाबून कैलासदादा पाटलांना पुन्हा विधिमंडळात पाठवायला हवं. यांची आश्वासनं नुसती. मी परवा पुण्यात होतो, भाजी मंडईत उभा, ड्रायव्हरला म्हणलं गाडी आत लाव, मी बाहेर उभा राहिलो. तेवढ्यात माझ्या कानावर एका गजरेवाल्याचा आवाज पडला. त्या गजरेवाल्याचं गजरा विकायचं कौशल्य अफलातून होतं. तो आल्या गेल्या महिलांकडे बघायचा आणि म्हणायचा, ओ ताई गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. ओ ताई गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. अहो चाललेल्या महिला सगळ्या वळवळून बघायच्या, असला कसला गजरा आहे, एक महिना सुकणार नाही. गजरा न घालणाऱ्या बायकांनी सुद्धा गजरे घेतले. अर्ध्या तासात पाठी रिकामी, 5-6 गजरे राहिलेले. तेवढ्या त्याच्या समोर एक मॅडम निघाल्या. त्या मॅडमकडे बघून तो म्हणाला, ओ मॅडम गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. मॅडम तिथनच वळल्या आणि त्याच्याकडे बघत म्हटल्या, हो गेल्या महिन्याचा अजून तसाच आहे.
आता हे महायुतीवाले येतील, हे देतो ते देतो ते करतो, 15 लाख खात्यावर जमा करतो. सरळ सांगा, मागच्या वेळेचे अजून तसेच आहेत. अहो काय परिस्थिती आहे आता? हाताच्या 5 बोटापैकी एका बोटाला लाडक्या योजनेचा मध लावायचा आणि बाकीच्या 4 बोटांनी गळा ओळायचा, असा 2.5 वर्षाचा उद्योग केलाय त्यांनी. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत निर्णय घेतला, विनाअट विना शर्त शेतकऱ्यांचं 2 लाखापर्यंत कर्ज माफ, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला, नियमित कर्ज भरणाऱ्याला 50,000चं प्रोत्साहन अनुदान दिलं. 2.5 वर्ष झाली या सरकारनं ते 50,000चं प्रोत्साहन अनुदान अजून शेतकऱ्यांना दिलेलं नाही. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, पीक विमा वेळेवर मिळत होता. आता फक्त 1 रुपयात पीक विम्याचे ढोल वाजवले जातात. शेतकऱ्यांच्या हातात काय पडलं? ओम दादा, परवा आमच्यातला एक शेतकरी SP ऑफिसलाच गेला, म्हटलं मला पीक विम्याचे पैसे मिळालेत, पण ते घरी नेण्यासाठी पोलीस संरक्षण पाहिजे. SP ऑफिसलाही काही कळेना. एसपीने विचारलं, तुला असे किती पैसे मिळालेत? तो म्हणला 27 रुपये. अरे काय चेष्टा चालवली तुम्ही? 2007 साली, 2014 साली सोयाबीनचा दर होता 7,000 रुपये, आज तो आलाय 4,200 रुपये. 2014 साली कपाशी किती होती? 9,000 रुपये, आज ती झाली 6,400 रुपये. 2014 साली कापूस वेचणीचा किलोचा दर होता 3 रुपये, आता तो झालाय 13 रुपये. 2014 साली 55,000 ला ट्रॅक्टर मिळत होता, ट्रॉली रोटावेटरचा सगळा सेट 6 लाखात येत होता, आता ट्रॅक्टर ट्रॉली रोटावेटर सगळा सेट 11 लाखावर गेला. हिरो होंडा गाडी 55,000 रुपयाला येत होती, त्यात 60 रुपये लिटरचं पेट्रोल टाकलं की गडी आमचा फार धाराशिव फिरून येत होता. आता 55,000च्या हिरो होंडाची किंमत झाली 1,10,000 रुपये आणि 60 रुपयाचे पेट्रोल झालंय 110 रुपये. त्याला म्हणलं चल की धाराशिवला, नका, नाही बाबा परवडतच नाही. अहो जगणं महाग करणारी महागाई करून टाकली यांनी. सगळ्या गोष्टीचे भाव वाढले, पण शेतकऱ्याच्या पिकाचे भाव मात्र वाढले नाही. आज गेल्या 2.5 वर्षात महाराष्ट्रात 20,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. रोज सरासरी 7 शेतकरी आत्महत्या करतायत. तिथं शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं गेलं. उद्धवजी ठाकरेंनी 2008 ला देता की जाता म्हणून महाराष्ट्र पिंजून काढला. त्यावेळी कृषी मंत्री होते शरदचंद्र पवार आणि पंतप्रधान होते मनमोहन सिंग. शेतकऱ्यांचं 70,000 कोटीचं कर्ज माफ केलं गेलं, पण या मोदी सरकारने उद्योगपतींचं 16 लाख कोटीचं कर्ज माफ केलं, पण शेतकऱ्यांचं कर्ज मात्र त्यांनी माफ केलं नाही. हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे, हे पहिलं पहिलं आपण लक्षात ठेवायला हवं.
आमच्या तरुण वर्गाची काय अवस्था आहे? उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही. आता रोज एक उद्योग गुजरातला, ते IFC centre गुजरातला, सॅफ्रॉन गुजरातला, वेदांता फॉक्सकॉन गुजरातला, टाटा एअरबस गुजरातला, सगळे प्रकल्प गुजरातला. म्हणजे गुजरातच्या अंगणात रांगोळी आणि महाराष्ट्राच्या अंगणात राख. आमच्या तरुणांच्या तोंडचा रोजगार पळवला यांनी. 42% पोरं बेरोजगार आहेत आज, 42%. परवा पोलीस भरती निघाली, जागा होत्या 6,000, अर्ज झाले 7 लाख. 3 शासनाच्या भरत्या निघाल्या, जागा होत्या 23,000, अर्ज झाले 35 लाख. अहो, स्वच्छता कामगार म्हणून मुलाखतीला जर इंजिनियर झालेली पोरं जात असतील तर आमच्या पोरांच्या बुद्धी संपत्तीचा वापर आम्ही कुठं करतोय हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आज महाराष्ट्रात रोज 1 ते 2 पोरं बेरोजगारीमुळे आत्महत्या करतायत, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. अहो, परवा नांदेडला लोकसभेच्या वेळी एक तरुण मतदान करायला गेला आणि मतदान करायला गेल्यानंतर सोबत आणलेल्या कुऱ्हाडीनं त्यानं EVM मशीनच फोडून टाकलं. पोलीस आले, पकडून नेलं. म्हणले, तू EVM machine का फोडलंस? म्हणला, या सरकारनं माझी नोकरी घालवली, या सरकारनं मला बेरोजगार केलंय, या सरकारनं माझा रोजगार पळवला, म्हणून EVM machine फोडलं. इतका संताप तरुणांच्या मनात आहे. पण मला सांगा, EVM machine फोडून नोकरी मिळेल का? नाही. मग काय केलं पाहिजे? या विधानसभेला त्याच EVM machine मध्ये मशालीचं बटन दाबून कैलास दादा पाटलांना विजयी करून महाविकास आघाडीचं सरकार आणलं तर प्रत्येकाला रोजगार मिळेल. ही सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे. नाहीतर अवघड झालंय. माझ्यासारखाच एक तरुण मोठमोठ्यानं चौकात बोलत होता, हे सरकार बिनकामाचं आहे, या सरकारचा काय उपयोग नाही, या सरकारनं महागाई वाढवली, या सरकारनं बेरोजगारी वाढवली. माणसं गोळा झाली, पोलीस आले, त्याला नेलं धरून. पोलीस स्टेशनला गेल्यावर त्या तरुणानं पोलिसांना विचारलं, मला इथं का आणलंय? तसे ते पोलीस इन्स्पेक्टर म्हटले, तू सरकारच्या विरोधात बोलतोयस म्हणून तुला इथं आणलंय. तसं तो तरुण म्हटला, अहो मी आपल्या सरकारच्या नाही, मी पाकिस्तान सरकारच्या विरोधात बोलत होतो. तसे ते पोलीस इन्स्पेक्टर म्हटले, तू काय आम्हाला येडा समजतो का? आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार बिनकामाचं आहे ते? आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारने बेरोजगारी आणली ते? आम्हाला माहित नाही का कुणी महागाई वाढवली ते? अहो, सगळ्यांना सगळं माहिती आहे. ये पब्लिक है, सब जानती है. त्यामुळे 20 तारखेला निर्णय ठरलाच आहे. विरोधकांना सरळ सांगा, अपनी कुर्सियों की पेटी बांध लो, मौसम बिगड़ गया है. आता मौसम आहे तो कैलास दादा पाटलांचा आहे. त्यामुळे 20 तारखेला मशाल धगधगणार आणि महाराष्ट्र उजळणार हे निश्चित आणि निश्चित आहे. पण 2.5 वर्ष यांनी जो पुरता काळोख महाराष्ट्रात करून टाकलाय, त्या आपल्या अपयशाकडे दुर्लक्ष व्हावं, जनतेचं लक्ष दुसरीकडे वळवावं म्हणून यांनी नको ते उद्योग चालू केलेत. म्हणजे पूर्वी आम्हाला शाळेत शिकवलं जायचं, दगडावर दगड घासला की ठिणग्या उडतात आणि मग अग्नीचा शोध लागतो. आता ह्यांना नवा शोध लागलाय, जातीवर जात घासली, धर्मावर धर्म घासला की ठिणग्या उडतात, आग लागते आणि मग त्याच्यावर आपल्या सत्तेची पोळी भाजून घेता येते. सजग राहायला हवं, सावध राहायला हवं. जाती जातीत वितुष्ट निर्माण करत निघाले ते, धर्माधर्मात भेद निर्माण करत निघाले ते. आता हे कुणीतरी आलं आणि परवा इथं येऊन म्हणाल, कटेंगे तो बटेंगे का ते बटेंगे तो कटेंगे. अहो त्यांना सांगितलं पाहिजे, हा महाराष्ट्र आहे. रुमना बाजूला टाकून दिल्लीच्या तख्ताला धडका देणारा महाराष्ट्र, चिनाबच्या पल्याड जाऊन अब्दालीच्या नांग्या ठेचणारा महाराष्ट्र, बचेंगे तो और भी लढेंगे असं म्हणत उत्तर थैमान घालणारा महाराष्ट्र, मराठा हूं मारूंगा तो चढकर मारूंगा असं कडाडणारा महाराष्ट्र. हा महाराष्ट्र ना बटेगा ना कटेगा, लढेगा, जीतेगा और आगे भी बढ़ेगा, हे सांगायला पाहिजे. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला सन्मानानं परत पाठवणाऱ्या माझ्या शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रात 3.5 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार होतो आणि त्याचा विरोध करायला लोक एकत्र येतात तर त्यांच्यावर लाठी हल्ला. अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाला न्याय मिळावा यासाठी आंदोलन होतं तर त्यांच्या माता भगिनीवर लाठी हल्ला, वारकऱ्यांवर लाठी हल्ला. हे राज्य कुणाचं आहे, कुणासाठी आहे, विचार करायला हवा. युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांनी हे राष्ट्र उभा केलं, पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा यांना नीट उभा करता आला नाही. 8 महिन्यात कोसळला तो. 350 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी बांधलेला सिंधुदुर्ग मात्र अजून जसाच्या तसा आहे. ओम दादा परवा एका शिवभक्तानं मला विचारलं, 350 वर्षापूर्वी महाराजांनी बांधलेला सिंधुदुर्ग अभेद्य आहे, पण 8 महिन्यापूर्वी बांधलेला महाराजांचा पुतळा मात्र कोसळतो, असं का? सिंधुदुर्ग बांधताना महाराजांनी काय मिक्सचर वापरलं असेल? मी त्याला म्हणालो, मिक्सचर काही का असेना, पण त्या मिक्सचरमध्ये प्रामाणिकपणा होता एवढं मात्र नक्की, त्या मिक्सचरमध्ये इमानदारी होती एवढं मात्र नक्की. आम्हाला महाराष्ट्राशी प्रामाणिक असणाऱ्यांचं सरकार आणायचं आहे. आम्हाला इमानदार असणाऱ्या आणि महाराष्ट्राची प्रगती करू पाहणाऱ्या महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे. त्यामुळे आता फक्त लक्षात असू द्या, ज्या मशालीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं अग्निहोत्र पेटवलं, ज्या मशालीनं आई जगदंबे पुढं महाराष्ट्र धर्माचं साकडं घातलं, ज्या मशालीनं स्वातंत्र्य लढ्यामध्ये क्रांतीच्या ज्वाळा निर्माण केल्या, ती मशाल आता धगधगणार. येत्या 20 तारखेला मशालीचं बटन दाबा आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त विक्रमी मतांनी कैलास दादा पाटलांना विजयी करा. जाताना फक्त एवढंच सांगतो, जर जगणं करायचं असेल खुशालीचं तर बटन दाबा मशालीचं. जय महा.